जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वाणी साहेब.
आता लोकसभेची निवडणूक पुण्यात आहे, तुमची महाविकास आघाडी आहे. यावेळेला शिवसेनेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचं काम करावं लागणार आहे. पहिल्यांदा शिवसेनेला दुसऱ्या पक्षाचं काम करावं लागतं, काय वाटतं?
साहेब, तुम्ही पाहिलं आता एक 2-2.5 वर्षापूर्वी जी गद्दारी झाली आणि आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसून त्यांना जे मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं आणि त्यानंतरचं जे महायुतीचं सरकार झालं, त्याच्यानंतर शरद पवार साहेब काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची महाविकास आघाडी ही 5 वर्षापूर्वीच झाली होती. आत्ता पण ती आहे आणि आत्ता 2024 उगवलं आणि लोकसभेची 1-2 दिवसामध्येच या ठिकाणी आचारसंहिता लागणार आहे. तर आमचा 2 दिवसापूर्वीच या ठिकाणी चाकण या ठिकाणी मेळावा झाला. तर त्यामध्ये पक्षप्रमुखाकडून असा आदेश आलेला आहे की शिरूरची जागा ही महाविकास आघाडीच्या मार्फत शरदचंद्रजी पवार यांच्या तुतारी या चिन्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि आम्हाला पक्षाचे आदेश आहेत की अमोल कोल्हे साहेबांचं काम करून त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून आणायचं आहे.
शिवसेनेची फरफट होते असं वाटत नाही?
आता फरफट जर तुम्ही म्हणाल तर फरफट ही 2.5 वर्षापूर्वीच झालेली आहे. पक्षाची काय हाल झाली?
फरफटला जबाबदार कोण? आतापर्यंत बाळासाहेबांनी कधीही काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती केली नाही. उद्धव साहेबांनी ती युती केली, म्हणजे पवार साहेबांचं ऐकून चूक झाली.
भाजप हा पक्ष आहे ना, हा जो प्रादेशिक पक्ष आहे, यांना खायला निघलेला पक्ष आहे. तुम्ही आत्ताची कंडिशन बघा, शिंदे गटाला 8 जागा लोकसभेच्या आणि अजितदादा गटाला 3 जागा, याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या. आणि भाजपला 35 जागा. पूर्वी भाजपच्या 1-2 जागा सुद्धा महाराष्ट्रामध्ये येत नव्हत्या. त्यांनी हे प्रादेशिक पक्ष संपवायचे ठरवले. याचं भविष्य बघून उद्धव साहेबांनी आणि हा निर्णय घेतला आणि पवार साहेबांबरोबर महाविकास आघाडी स्थापन केली.
आता जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाला कार्यकर्त्यांची संख्या नगण्य आहे. खासदार अमोल कोल्हे यांचं जरी काम चांगलं असलं तरी तुतारीला आणि तुमच्या उबाठा गटाला आणि काँग्रेस तालुक्यामध्ये काय परिस्थिती पाहायला मिळेल?
अमोल कोल्हे साहेब हे शिवजन्मभूमीचे सुपुत्र आहेत, हा त्यांचा प्लस पॉईंट आहे. आणि गेली 5 वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या माध्यमातून भरपूर अशी कामं केलेली आहेत. त्यांनी त्यांच्या
एखादं नाव विकास कामांची?
त्यांच्या माध्यमातून आता सर्व पॉम्पलेटच आलेलं आहे, ते माझ्याकडे नाही आता, तुम्हाला सर्व ते दाखवू शकतो मी. पण काम केलं असं नाही, भरपूर कामं कोल्हे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत.
मतदारसंघात फिरकले नाही अशी.
टीका पण होते ना?
थोडंफार होतं आता ते.
टीका खरी का खोटी?
थोडीफार मतदारसंघाकडे त्यांचं दुर्लक्ष झालं होतं.
हे तुम्ही मान्य करताय का?
हो, मान्य करतो, परंतु आता जी कंडिशन आहे तर त्यामध्ये पवार साहेबांनी जे उमेदवार दिलेत, उद्धव साहेबांनी जे उमेदवार दिलेत, त्या उमेदवाराचा आम्ही एकनिष्ठेपणे शिवसैनिक सर्व जुन्नर तालुक्यातले काम करणार आहोत.
जुन्नर तालुक्यामध्ये महाआघाडीची काय परिस्थिती राहील तुमच्या उमेदवारासंदर्भात, किती मताधिक्य मिळेल?
महाविकास आघाडीला साहेब जुन्नर तालुक्यातून अमोल कोल्हे साहेबांना 100% लीड राहील. आपल्या जुन्नर तालुक्याचं मतदान माझ्या अंदाजे 3 ते 3.25 लाख मतदान आहे. त्यापैकी 75-80% मतदान होईल, तर त्यापैकी निम्म्यापेक्षा जास्त मतदान हे महाविकास आघाडीला राहील. पक्षाचं काम करतो निष्ठेनी.
तर ही महायुती लोकसभेपुरती का विधानसभेला पण?
विधानसभेला पण राहणार.
मग आता लोकसभेला शिरूर लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला गेली, विधानसभेला काय?
आता विधानसभेला आम्ही मेळाव्यामध्ये सर्व तीन पक्षांच्या सांगितलं की लोकसभेला आम्ही अमोल कोल्हे साहेबांचा, शरदचंद्र पवार साहेबांचा जो पक्ष आहे याची निशाणी तुतारी, याचं काम आम्ही सर्व शिवसैनिक एक निष्ठेने करणार आणि अमोल कोल्हे साहेबांना निवडून आणणार. याच्या बदल्यामध्ये जुन्नर तालुका हा पहिल्यापासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेब दांगड 10 वर्ष जुन्नर तालुक्याचे आमदार होते आणि आताही हे शिवसेनेची ताकद इथं जास्त आहे. तर जुन्नर विधानसभा ही आम्हाला मशालीसाठी मिळावा ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी याला सिग्नल सुद्धा दिलेला आहे. कारण विषय असा आहे, आपल्या शेजारी आंबेगाव तालुका आहे, पलीकडे शिरूर तालुका आहे. आंबेगावमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेला देवदत्त निकम यांचं नाव जवळजवळ निश्चित झाले आणि शिरूर तालुक्याचे आमदार हे अशोकराव पवार हे शरदचंद्र पवार साहेबांबरोबर आहे. त्यामुळे जुन्नरची जागा ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या मशालीला द्यावीच लागेल.
चर्चा अशी होती की जुन्नरची जागा चर्चा अशी आहे की जुन्नरची ही विधानसभेची जागा काँग्रेसला सुटणार किंवा ही शरदचंद्र पवारांची जागा असल्यामुळे सत्यशील शेरकर, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊन हातामध्ये तुतारी घेऊ शकतात.
अशी आमची मागणी पण आहे आणि आता हा जर तरचा विषय आणि पक्षश्रेष्ठीचा विषय साहेब, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाहीये.
पण काय होऊ शकतं समजा उद्या जर सत्यशील शेरकरांनी दावा केला आणि शरद पवारांनी त्यांना उमेदवारी दिली तर तुमची महाआघाडी,
सत्यशील दादा असतील किंवा माऊली शेठ खंडागळे असतील आमचे तालुका प्रमुख, पक्षश्रेष्ठी जो उमेदवार आम्हाला देतील, जो आदेश आम्हाला देतील ते काम आम्ही त्यावेळेस करू, हे तुम्हाला ठामपणे सांगतो.
म्हणजे ही जागा शिवसेनेलाच पाहिजे असं नाही.
ना, शिवसेनेलाच भेटणार जागा ही, कारण पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवार साहेबांना शिरूर लोकसभेची जागा आम्ही दिली, शेजारचे 2 तालुके गेले किंवा अजून 5 तालुके लोकसभेमध्ये आहेत, तर जुन्नरची जागा ही मताधिक्याच्या हिशोबाने ही शिवसेनेलाच भेटली पाहिजे अशी आमची पहिल्यापासून मागणी आहे आणि आता पण आहे.
शेरकरांनी दावा करू नये.
असं नाही, शेरकर साहेब सुद्धा उमेदवार असू शकतात महाविकास आघाडीची.
तुम्ही म्हणता आम्हालाच मिळली दिली सगळं.
अहो, आम्हाला मिळली म्हणजे माशाली सुद्धा शेरकर साहेब उभे राहू शकतात ना. उद्या पक्षाने आदेश दिल्यानंतर आम्ही काम करणार, किंवा माऊली शेठ खंडागळे सुद्धा असू शकतात.
असं मशाली उभं राहू शकतो.
हा जरदरचा विषय, हा नंतरचा विषय आहे.
माऊली खंडागळे तुतारीचे चिन्ह उभे राहू शकतात?
हो. नाही, तू तरी कसे आमचे तालुका प्रमुख आहेत ते उद्धव गटाचे.
म्हणजे काँग्रेसचे नेते मशालीचे चिन्ह उभे राहतील असं तुम्हाला वाटतं?
आता काँग्रेसपेक्षा साहेब मशालीची ताकद आज बी तुम्हाला पण मान्य असेल, जुन्नर तालुक्यात जास्त आहे किंवा नाही?
काय किती संस्था ताब्यात आहे?
नाहीत ना, आम्हाला मान्य ना.
तिथल्या किती सहकारी संस्था?
शेरकर साहेबांच्या संस्था ताब्यात आहे आणि शेरकर साहेब सुद्धा आमदारकीच्या लेवलचे कॅन्डिडेट आहेत. पण आता आमची तीन पक्षांची महाविकास आघाडी आणि पक्षश्रेष्ठी जो आदेश देतील तो आम्हाला मान्य राहील.
तर माऊली खंडागळे, सत्यशील शेरकर दोघांमध्ये काय तुम्ही फरक सांगाल? म्हणजे कोण जास्त कामाचा?
आता माऊली शेठ खंडागळे यांनी जिल्हा परिषदमध्ये काम केले, आता मार्केट कमिटीचे संचालक आहे तिथं. आणि जुन्नर तालुक्यात शिवसेना वाढवण्यामध्ये हा बंड झाल्यानंतर आढळराव पाटील गेले, शरददादा गेले, माऊली शेठ खंडागळे यांनी संघटना पूर्ण जागेवर ठेवायचं काम केलं आणि सर्व शिवसैनिक सुद्धा इथे जागेवर आहे. आणि सत्यशील दादा यांचं कारखान्याच्या माध्यमातून चांगलं काम आहे. आज त्यांचे सर्व जुन्नर तालुक्यामध्ये मेळावे चालू आहेत आणि आमची महाविकास आघाडी, आम्ही दर हप्त्याला आमच्या महाविकास आघाडीची मिटिंग होते. आता प्रथमतः लोकसभेचा आम्ही उमेदवार निवडून आणू आणि त्यानंतर विधानसभेचं काय असेल ते पक्षश्रेष्ठी बसून सर्व निर्णय होईल. त्याच्यावर आत्ताच बोलण्यात, भाष्य करण्यात काही उपयोग नाही.
शेरकर आणि खंडागळे यांच्यामध्ये उजवं कोण?
तसं नाही सांगता येणार साहेब, असं कुठं सांगता?
दोघे उजवे नाही?
हो, दोघे पण चांगले आहेत, दोघं पण उजवे आहेत.
चांगले आहे.
हो, आमच्या मनाने आमची इच्छा फक्त एकच आहे, आमच्यावर जो अन्याय झाला, जी गद्दारी झाली, आमच्या उद्धव साहेबांना जे खुर्ची सोडायला लागली त्याचा बदला घेण्यासाठी आम्ही जुन्नर तालुक्यातले सर्व शिवसैनिक हे उद्धव साहेब जे उमेदवार देतील महाविकास आघाडीचा लोकसभा झाल्यानंतर त्याचं 100% आम्ही काम करणार आहोत.
तर सध्या काही निष्ठावंत शिवसैनिक असं पण म्हणतायत की उद्धव साहेबांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवार यांच्याबरोबर आघाडी करायला नको होती.
आघाडी नाही करता तर भाजप आमचा पक्ष संपून टाकीत होतो ना साहेब. भाजपला मला सांगा तुम्ही की
बाळासाहेबांचं म्हणणं होतं सामान्य शिवसैनिक हा मुख्यमंत्री व्हावा.
बरोबर.
सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री करण्याच्या ऐवजी बापल्याकच मंत्रिमंडळात गेले. उद्धव ठाकरे झाले मुख्यमंत्री आणि मुलगा झाला कॅबिनेट मंत्री.
आता हा निर्णय महाविकास आघाडीचा आणि पवार साहेबांनी घेतला होता.
आता हे सोयीचं उत्तर.
उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केलं, पण तुम्ही त्यांचं काम पण पाहिलं. कोरोनाच्या काळामध्ये पूर्ण भारत देशामध्ये पहिल्या 5 नंबरमध्ये उद्धव साहेबांचा नंबर लागला होता.
त्यांचं काम एक नंबर असं गृहीत धरू साहेब, त्यांचं काम एक नंबर असं समजू, परंतु बाळासाहेबांच्या स्वप्नाचं काय? सर्वसामान्य शिवसैनिक माझा मुख्यमंत्री झाला पाहिजे. उद्धव ठाकरे सर्वसामान्य शिवसैनिक आहे.
साहेबांचं स्वप्न पण पूर्ण झालं. मला तुम्ही सांगा, इथून मागे शिवसैनिकांना न्याय दिला नाही का?
आता हा एकनाथ शिंदे रिक्षावाला होता, हा कुठे गेला, हा मुख्यमंत्री कसा झाला, काय झालं, या सगळं महाराष्ट्राने पाहिलं. पण असे शिवसैनिक जर गद्दारी करायला लागले पक्ष सगळे, तुम्ही पक्षच खायला निघले तर कुठपर्यंत हे चालणार?
उद्धव साहेब ठाकरे मग पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री व्हायचे.
नाही, असं नाही ना. पक्षप्रमुखांनी पक्ष टिकवण्यासाठी त्यांनी जबाबदारी घेतली. आणि माझं असं म्हणणं आहे तुम्हाला, तुम्ही उद्धव साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचं काम तुम्ही महाराष्ट्रात पाहिलं, एक नंबरचं काम त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलं कोरोनाच्या काळामध्ये.
त्यांच्या कामाबद्दलचा प्रश्न नाहीये.
बरोबर.
पक्षप्रमुख जेव्हा मुख्यमंत्री पद घेतात, बाळासाहेबांचं स्वप्न होतं सामान्य सैनिक, माझा सामान्य सैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे. सामान्य सैनिक म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे.
आता उद्धव साहेब ठाकरे हे <clears throat> Balasaheb Thackeray यांचे वारसदार आहेत खरे, आणि बाळासाहेब ठाकरेंचं निधन झाल्यानंतर त्यांनी पक्षाची जबाबदारी एकदम समर्थपणे पेलली आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाचे योग्यच होते ते, त्याच्यामुळे त्यांना पवार साहेबांनी मुख्यमंत्री केले महाविकास आघाडीच्या.
उद्धव साहेब मुख्यमंत्री, त्यांचे चिरंजीव कॅबिनेट मंत्री, तर त्यावेळेस
बरोबर. मी तर असं म्हणतो, आदित्य साहेब एवढे हुशार आहेत का ते भविष्यात मुख्यमंत्री पद सुद्धा सांभाळू शकतात, हे माझ्यासारख्या शिवसैनिकाचं म्हणणं आहे.
संघटनेची वाताहत झाली ना,
संघटना तुम्हाला आता 2024 ला साहेब कळेल संघटना काय आहे. ही जनता आहे ना महाराष्ट्राची, भारताची, ही निवडणुकीची वाट बघते. मला तुम्ही सांगा, तुम्हाला जर एवढं या सरकारला गॅरंटी होती भाजपच्या, अजून जिल्हा परिषदची निवडणूक नाही झाली, पंचायत समितीची नाही झाली, जिल्हा परिषद सदस्य हे लोक पद विसरून गेले, पंचायत समिती सदस्य.
विषय कोर्टामध्ये पेंडिंग आहे.
हो, तो विषय चालू आहे, पण सरकारमुळेच त्यांनी घेतलं नाही ना. यांची जी कमीपणा झाला भाजपचा, यांचे उमेदवार निवडून येणार हे त्यांना दिसलं, त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं केलेलं आहे सत्ता असल्यामुळं.
जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना एक नंबरला असतानाही आज तुम्हाला दुसऱ्यांची मुलं सांभाळायची पाळी तुमच्यावर आलेली आहे. दुसऱ्या पक्षाचा झेंडा घ्यावा लागतोय, त्यांना मतदान करा असं म्हणावं लागतंय. कुठेतरी शिवसेना बॅकफुटवर गेली असं वाटतंय.
असं नाही म्हणता येणार साहेब, कारण पुढचे पण तीन पक्ष आहेत ना, अजित पवार गट, शिंदे गट आणि भाजप, या तिघांच्या विरोधात आम्ही पण तिघे, शिवसेना उद्धव बाळासाहेब, शरदचंद्रजी पवार आणि काँग्रेस. त्याच्यामुळे लढाई ही सारखी चालू आहे, कुणी कमी नाहीये. मतदान झाल्यानंतर ज्याची त्याची हे कळन त्याला ज्याला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.